And good morning all. सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आणि सर्वांसाठी एक सर्वांना ऑलरेडी भरपूर 50% लोकांना माहीत झालं आहे, तरी ज्यांना अजूनपर्यंत माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते की आज तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने माझं चॅनल मोनेटाईज झालेलं आहे आणि माझ्या या मेहनतीमध्ये तुमचा खूप जास्त सपोर्ट्स आहे. सर्वांचाच सपोर्ट आहे, not any one but all of you. खरंच तुमच्या सर्वांचा खूप सपोर्ट आहे, त्यासाठी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आहे आणि हा सपोर्ट असाच राहू द्यावा त्यासाठी खरंच तुमच्या सपोर्टची अजूनही खूप गरज आहे मला आणि I hope की नक्कीच तुम्ही सर्व मला सपोर्ट कराल. जान्हवी पत्रावळी तशीच टाकून गेली होय. कायच करावं खरं. म्हणे पुरी आणखी पाहिजे, पुरीच्या नादात सोडली जान्हवी ताईंनी पत्रावळी. पुरी भेटली नाही तिला. काम नव्हतं ताई, खूप वेळ झाला होता, लाईव्ह सुरू झाला होता म्हणून बॅक जाऊन आले. ॲक्च्युली ती बॅक लाईव्ह होती, फ्रंट फेसनी नव्हती. परेश मोकाशी म्हणतात गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग परेश दादा. सो सर्वांसाठी एकच गुड न्यूज आहे की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे आणि खरंच तुमच्या सपोर्टची इथून पुढेही आणखी भरपूर गरज आहे. सो प्लीज तुमच्या सर्वांचा सपोर्ट असाच राहू द्यावा ही तुमच्याकडे एक प्रेमाची मागणी आहे. <laughs> शुभ सकाळ SK समाधान दादा. सो सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा आता. जगन्नाथ चव्हाण, आप कुठले आहात ताई? जगन दादा, मी पुण्याची. अभिनंदन खडूस तायडे, खूप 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 छान, खूपच शुभेच्छा. <laughs> Thank you so much किरण दादा.
तुमच्या सर्वांचं प्रेम आहे हे. निलेश भाऊ, ते तू पिशवीमध्ये लाडू भरले ना घेऊन जायला, मला दोन दे बरं त्या का त्यातले, इकडले संपले. अयो, असले पण कामं करताय होय तुम्ही? हा, माझं लक्ष नाही आहे तर पिशवीत भरताय. सकाळी सकाळी खूप छान वाटले. Thank you so much किरण दादा. परेश मोकाशी म्हणतात, "First like is done by me." Oh my God, thank you so much Prakash दादा, परेश दादा. विद्यान मंडल new, good morning, nice झुमका, गुड मॉर्निंग न्यू विद्यान मंडल. Not a job Jagannathji, आणि ओपन नाही करू शकत मी, गव्हर्नमेंट सर्वंट आहे. संतोष one way official, like number 2, thank you so much Santosh दादा. ज्यांनी अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, ज्यांनी अजूनपर्यंत कॉमेंट नाही केली, माझ्याशी नाही बोलले, त्यांनी नक्कीच कॉमेंट करा. लाईक केलं, ओके, thank you Jagan दादा. सबस्क्राईब पण करा अजूनपर्यंत नसाल केलं तर. ओके, मोनोटाईजबद्दल थोडी माहिती द्या, काय करावं, किती वेळ लागला वगैरे. किती वेळ लागला? सो मी ॲक्च्युली 1 जुलैला माझं चॅनल सुरू केलेलं होतं, 1 जुलैला, आणि त्यानंतर मी 1-1.5 महिना काम केला, 1.5 ते 2 महिना काम केला चॅनलवर आणि <laughs> त्यानंतर मी स्टॉप करून टाकलं, कारण इतकी ग्रोथ होत नव्हती किंवा फास्ट होत नव्हती आणि मला वेळ पण मिळत नव्हता एवढा. सो मी काम नाही केलं नंतर मग चॅनलवर आणि किती सप्टेंबरनंतर मी काम बंद केलं. जुलै ते सप्टेंबरपर्यंत काम केलं. 600 सबस्क्रायबर झाले होते 2 महिन्यामध्ये आणि नंतर मग मी काम स्टॉप करून टाकलं यूट्यूबवर. आणि नंतर आता मार्च 27पासून मी पुन्हा काम सुरू केलं यूट्यूबवर. मार्च 27ला जेव्हा काम सुरू केलं मी, तेव्हा माझ्याकडे ऑनली 600 समथिंग सबस्क्रायबर्स होते. आणि 27 मार्च ते आता म्हणजे मे, 27 मेला माझं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे. सो डेफिनेटली मार्च, एप्रिल, मे, 2 महिन्यामध्ये म्हणजे कुठल्याही प्रकारचं ते 600 सबस्क्रायबर सोडले तर माझ्याकडे वॉच टाईम किंवा मग व्ह्यूज नव्हते. सो मी हे 2 महिन्यामध्ये कवर केलेलं आहे. खरं सांगायचं तर 2 महिन्यामध्ये माझं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे. आणि पूर्ण प्रवास बघितला सुरुवातीपासून तर 8-10 महिने झालेले आहे माझ्या चॅनलला. सो नक्कीच 1 जुलैला माझ्या चॅनलचा बड्डे आहे. सो I hope की समाधान दादा कळलं असेल. जान्हवी ताई म्हणतात, रोशन दादा काय रे, असं फैलवतो तोय अफवा. ऑफिशियल RK Krishna म्हणतात, अभिनंदन ताई साहेब. Thank you so much Krishna दादा. अशोक दादा म्हणतात हाय. रोशन दादा म्हणतात, जान्हवी ताई काय तू पण पत्रावळी तर उचलायची ना, तसंच गेलीस. जगन दादा म्हणतात सबस्क्राईब केलं. Thank you so much Jagan दादा. जान्हवी ताई म्हणतात आली परत, लक्षात आलं रोशन दादा म्हणून. <laughs> ओके. कृष्ण दादा म्हणतात लाईक केलं. संजय क्षीरसागर म्हणतात गुड मॉर्निंग, लाईक केलंय. गुड मॉर्निंग भाभी नका म्हणू प्लीज. कृष्ण अशोक दादा म्हणतात राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. ताई बोला रे ताई. किरण दादा म्हणतात अशोक दादा नमस्कार भावा. जगन दादा म्हणतात माझा भजनचा चॅनल आहे. ओके ओके दादा, नक्कीच सबस्क्राईब करेल मी. रामकृष्ण हरी पंढरी बरी. बायकोपेक्षा मेवणी बरी नाही म्हटलंस आज. जाम जाम भारीच, दोन बिस्किट एक खारी. <laughs> वा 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 मधुकर दादा नवीन दिसताय, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. ताई बोला रे भावांनो, मराठीत कमेंट करा. महादेव भोसले म्हणतात ताई जय भीम. जय भीम महादेव दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आमचा नेहमीच पाठिंबा सपोर्ट असेल. तुम्ही पुढे आम्ही तुमच्या मागे. जय हो. तुमचं पण चॅनल आहे ना SK? Jagan दादा म्हणतात माझं भजन पाहत आहे. नक्कीच नक्कीच दादा पाहीन. जगन चव्हाण दादा कमेंट करून ठेवा तुम्ही व्हिडिओला. संजय दादा जेवण बनवायचं आहे. कंटाळे. जय श्रीराम. अशोक दादा असा का बघतोयस? चहा नाही पिला की नाश्ता नाही केलास? शुभम दादाला सापडायला लई वेळ लागते रे मी. रोशन दादा म्हणतात अशोक भाऊ उतारा घेतला का? मी जातो बरं का, कार्यक्रम सुरू होत आहे, पाहुणे मंडळीची गर्दी जमा होत आहे. हो हो निलेश दादा चालेल. आहे की रोशन दादा, रोशन दादाला ब्ल्यू देऊन ठेवते. या मग निलेश दादा. रोहित दिलीप हाय हेलो छोड़ो हरे कृष्ण बोलो. जी जी रोहित जी, नए हो तो ज़रूर हमारे चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. अशोक दादा म्हणतात चहा पिलो तो कोरा बिनदुधाचा. माय उताराच आहे मग तो दादा एक प्रकारचा. परेश दादा म्हणतात ताई पुण्यातल्या 37 IT कंपन्या दुसऱ्या राज्यात स्थलांतरित झाल्या आहेत. अवघड आहे पुण्याचं. काही अवघड नाही बाबा, 37 गेल्या तर त्याच्या दुप्पटीनं तयार होतात पुण्यामध्ये. जगन दादा म्हणतात ताई मी जळगावमध्ये राहतो. ओके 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 दादा, लाईक करो. चला व्हिडिओला पटकन लाईक करा. ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी अजूनपर्यंत कमेंट नाही केलं त्यांनी कमेंट करा. फिल्टर लावू का थोडंसं? पटकन सांगा. पाऊस आहे का तिकडे? नाही नाही संजय दादा, पाऊस नाही आहे.
मनीष राठोड, हाय. हॅलो मनीषा ताई, कुठून आहात तुम्ही? आणि कमेंट चांगली करा. जान्हवीताई आहे की गेली? पत्रावळी उचलून गेली रे, ती घाईत होती. स्वप्नील गायकवाड, हॅलो स्वप्नील दादा. आहे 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 आहे. <laughs> मी म्हटलं गेली जान्हवीताई तू. ताई बोला तेव्हाच कमेंट दिसतील, नाही तर खरंच कमेंट उडतात रे भाऊ तुमच्या तिकडल्या तिकडे. नाही महादेव दादा, जेवण नाही झालं बाबा, आज उपवास आहे मेन म्हणजे. ए बयो. रोशन दादा म्हणतात, जान्हवी ताई काम काय करतेस तू? अशोक दादा म्हणतात, निलिमा आहे का? निलिमा नाही, निलिमा नाही आली आज. स्वप्नील गायकवाड म्हणतात, कशा आहात? मी मस्त स्वप्नील दादा, तुम्ही कशा आहात? ताई मला सीता जाच आहे, संध्याकाळी भेटू. ओके ओके जगन दादा, चालेल चालेल. प्रणय बोरकर हाय. स्वप्नील दादा, मी मस्त, तुम्ही कशा आहात? चला पटापट कमेंट करा बाबा, 5च मिनिट आहे मी. प्रणय बोरकर, सारी अच्छी दिख रही है. बरं बरं. चलो, ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा. आली होती की रात्री. मग आवाज कमी कर तू. निलिमा विषयी विचारतोय अशोक दादा. ताई दीदी झोपली काय? नाही नाही, दीदी झोपली नाही रे बाबा. आली होती की अशोक दादा, तुझं लक्ष नाही, तू झोपला होता. नंतर बॅक लाईव्हला आली होती, डबल आली होती मी पुन्हा आणखी. रामदास दादा, काही नाही बाबा, तुम्ही सांगा काय सुरू आहे? राजेश दादा, गुड मॉर्निंग. बाबूसा माने शेती फॉर्म, नमस्कार ताई, चहा झाला का? हो, चहा झाला दादा, तुमचा झाला की नाही? Like done, thank you so much. Ashok दादा म्हणतात, वर पाहत असेल सीसी मग मला आली की शिव्या घालत ती. <laughs> हो, खरंच आहे. कोण आहे हा अशोक, कोण आहे अशोक, कसं करते ती? तुझी स्माईल बघूनच बोलते ती. महेश स्वीटी महेश शेट्टी हाय.
ओके ओके महादेव दादा, thank you so much. आपण बाजारात तसं विचारतो, भोपळा आहे का भोपळा, तसा विचारतो अशोक दादा. निलिमा आली का निलिमा? हो ना जान्हवी ताई, खरंच आहे. अजिंक्य भोसले हाय. अशोक दादा स्वतः पाय किती हसतोय. रोशन दादा सी पकड्या. चला ऑल ऑफ you भेटू आता 2:30च्या लाईव्हला, कारण थोडे कामं आवरायचे आहे. आज पूजेमध्ये खूप वेळ गेला. नीलिमा आहे का नीलिमा? <laughs> भाभी जी नमस्ते जी. अजिंक्य जी, भाभी जी ना कहो, हमें दीदी बोलो तो बहुत अच्छा लगता है. जानसी ताई, मी विचारलं काय काम काय करतेस ग तू? जानसी नाही, जान्हवी ताई असं म्हणायचं आहे त्यांना. हाय बँगलोर. ओके, जे नवीन आहेत त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नसेल केला तर लाईक करा. स्मॉल बिझनेस आहे म्हणते. ताई दीदी बोलो सभी. निलिमा ताई म्हणतात मेंटल बावळट नॉनसेन्स. तुझं नाव घेतलं का मी अशोक? ती सीसीत असते रे बापरे. घे आता अशोक दादा, बस बॉम्बलत. आता लईच लईच सुरू होतं. आहे का निलिमा, आहे का? घे आता. हं? आली रे बुवा, आता बघ बस बोंबलत आता. कृष्णा म्हणतात लव यू ताई. बरं बा. निलिमा ताई म्हणतात गुड मॉर्निंग. हाय दीदी, कैसे हो आप? जी अनीश जी, हम बहुत बढ़िया, आप कैसे हो? जान्हवी ताई म्हणतात Nilima good morning. Good morning Nilima, कशी आहेस? रोशन दादा म्हणतात आहे रे, सीसी होती रे, सीसी होती. शिवा काय म्हणतो हा? No ball aunty. No ball असायला इथं काय मॅच सुरू आहे का? कृष्णा आज लई छान दिसती ताई. बरं बा कृष्णा दादा, thank you. Nilima ताई म्हणतात जान्हवी, मी अशोकचं नाव घेतलं का? नाही नाही, तू नाही घेतलं, अशोक दादाने घेतलं तुझं नाव. अशोक दादाच विचारत होता खूप वेळचा, आली नाही का, आली नाही का म्हणून.
आणि ही निलिमा कोण आहे बघ. <laughs> तुझा क्वेश्चन आता अशोक दादा विचारायला लागला बघ. ताई, तुमचं गाव कुठलं आहे? यवतमाळ आहे दादा, पुण्यात राहते मी. वायटीवर लाट असते रे रोशन दादा, इन्फॉर्मेशन देणं बरोबर नाही. दीदी, ताई बोलो. रोशन दादा म्हणतात. विष्णू गिट्टे आल्या असा हवेत उडशील ना, दिसून आयुष्यात दिसशील नाही कधी, कुठं पळाला असतं. असं विचारूच नको ना पण रोशन दादा. लोकेश भारद्वाज, राम राम जी. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा. ओके अजिंक्य दादा. जी रॉकी जी, आ जाती है थोडी. रुपेश दादा नमस्कार, लई दिसाना दिसले बाबा. खुशखबर कळली की नाही रुपेश दादा? बिना लग्नवाले आले वाटतं. या अशोकचं ब्ल्यू काढताय. अगं नको ग निलिमा, असं नाही म्हणायचं बा. अशोक बघ किती हसतोय बघ, अशोक दादा किती हसतोय. 9 number like done. Thank you so much Rupesh दादा. तो हमको थोड़ा सा ही हिंदी आती है ना भैया, तो हमारा हिंदी सुनकर ना ये हमार वाला मराठी वाला जो भैया लोग है ना वो भाग जाता. Your luck is very nice, look is very nice. Okay Sunil Singh, क्या हाल है सरपंच जी? <laughs> सुनील सिंह जी जी हम तो ठीक बा. आपने हमारे लिए रील देख लिया? The short game अटैच कसे हो? जितेंद्र भाई, रोशन दादा, दीदी बोलो सभी. Car and bike lover. Okay Rocky ji. चला 2 मिनटं आहे मी आणखी, पटापट कमेंट करा. 10 number like done. Okay Shubham दादाला सापडेपर्यंत मी गायब येऊन जाते बघा. लाईव्ह बात कर दो. जी नहीं रॉकी जी, हमें नहीं लगता. लाईक करो सभी. अशोक दादा म्हणतात ताई तुम्ही मला ब्ल्यू देत नाही म्हणून मी तुमच्या लाईव्हला म्हणून येत नाही. ओके रुपेश दादा, चालेल चालेल.
प्रभाकर दादा म्हणतात हाय. आज कुठून लवकर जातात आहे, काहून लवकर जातात आहे? अरे बाबा, आतापर्यंतचा टाईम तर पूजेत आणि ह्याच्यात त्याच्यात गेला. जेवण बनवते ना आता, सासूबाई बनवत आहेत, पण बाकीचे पण कामं आहेत. ओके सुनील सिंह जी, 9 नंबर. जी नहीं रॉकी जी, हम इंस्टाग्राम यूज़ नहीं करते. नाही ना रुपेश दादा, कसं असतं ना, तुम्हाला जर कोणी ब्ल्यू नाही दिलं म्हणून तुम्ही एखाद्याला सोडून जाल का? ती व्यक्ती मला नाही वाटत की मग ती व्यक्ती आपली असते म्हणून. काही मिळावं या हेतूने जर तुम्ही हे करत असाल, समोरच्याला बघत असाल, तर नाही यार, त्यात कुठेतरी हे नसतं, त्या नात्यात खोटेपणा असतो कुठेतरी. आणि माहीत आहे का, तुमच्या खूप मागून आलेत रोशन दादा. आणि माहीत आहे का, ते तर कंटिन्यू पण नव्हते, पण जेव्हा येतात ना तेव्हा आपलेपणा खूप जाणवतो. सो मी देऊन टाकलं ब्ल्यू. न मागितलं जे ज्यांना ब्ल्यू दिला आहे ना त्यांनी मला कधीच ब्ल्यू नाही मागितलं, बट त्यांची लॉयल्टी खूप होती माझ्याशी. सिद्धू दादा म्हणतात जान्हवीताई नमस्कार. निलिमा आहे का? थांब रे अशोक दादा, ती आली तर तुला बोलणं सुधरत नाही. रुपेश भाऊ, बाकीच्यांचे पेमेंट कमी पडेल मग. <laughs> बाकीच्यांना पेमेंट कमी पडेल मग. हो, ह्या ब्ल्यूवाल्यांचं पेमेंट कमी होऊन जातं मग. निलिमाताई नमस्कार म्हणतात सिद्धू दादा, लाईक केलं ताई. प्रशांत भोसले म्हणतात नमस्कार. जान्हवीताई म्हणतात हाय सिद्धू दादा, या पुरी भाजी खायला. प्रशांत दादा म्हणतात आप मेरी दोस्त बनोगी? जी नाही रॉकी जी. काय झालं, जेवण झालं का? नाही नाही सुनील दादा. चला ऑल ऑफ you, नक्कीच आता मी डायरेक्ट 2:30 वाजताच्या लाईव्हला भेटते. तोपर्यंत माझे सर्व कामं आवरून घेते मी. ओके, सो भेटूयात 2:30 वाजताच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना.